आपले सरकार. स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षानंतरही पैनगंगा नदीतून तराफ्याच्या साहाय्याने पंचवीस गावांचा धोकादायक प्रवास. भारताला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत, परंतु अजूनही अनेक खेड्यापाड्यांपर्यंत मूलभूत सुविधा पोहोचल्या नाहीत. एकीकडे रस्त्यांचे जाळे देशभरात मोठ्या प्रमाणात निर्माण झाले आहेत, तर दुसरीकडे अनेक गावांपर्यंत धड रस्ता देखील पोहोचला नाही. असाच काहीसा प्रकार मराठवाडा आणि विदर्भातील अनेक गावांच्या बाबतीत घडला आहे. मागील अनेक वर्षापासून मराठवाडा आणि विदर्भातील जवळपास पंचवीस गावातील नागरिक पैनगंगा नदीपात्रातून एका लाकडी तराफ्याच्या साहाय्याने धोकादायक प्रवास करत आहेत. मराठवाड्यातील हदगाव आणि विदर्भातील उमरखेड या दोन्ही शहरांना ये जा करण्यासाठी जवळपास चाळीस किलोमीटरचा वळसा घालून जावं लागते, परंतु या नदीवरून प्रवास केल्यास फक्त पाच किलोमीटर अंतरावर हे दोन्ही तालुक्याचे ठिकाण येतात. त्यामुळे या नदीवर पूल झाल्यास या पंचवीस गावांचा प्रश्न सुटणार आहे.
गेल्या अनेक वर्षापासून अ, प्रत्येक अ, कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी निवेदन देऊन सुद्धा आज पंच्याहत्तर वर्ष झालं, काहीच पाठपुरावा नाही, काही नाही. फक्त कागदपत्री झाला झाला मंजूर झाला पूल असा आहे, पण अजून काहीच नाही. क- बघता काम काहीच नाही. येऊन चालले कर्मचारी, नुसतेच वापस चालले. पण आता हे रोजच्या रोज असा प्रवास करावा लागायला आमच्या पाहुणे मंडळी आहेत, अ, लोहरा, कारखेड, कोपरा, कुंचळवत, तर एक पंचवीस तीस खेडे आहेत. आता इकून हदगावला जायचं म्हणजे जवळपास पाच किलोमीटर अंतर आहे, तर उमरखेडून यायचं म्हणजे चाळीस पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटर अंतर आहे. त्यामुळे आम्हाला इकडूनच येणं सोपं वाटते, म्हणून आम्ही इकडूनच येतो.
काय मागणी?
आमची मागणी आहे की जसं ते सांगितले की मंजूर झाला म्हणून तातडीने लवकरात लवकर काम सुरू करावं.